आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. जनतेची घोर फसवणूक करणाऱ्या केंद्र आणि राज्यातील भाजपा सरकारला उलथवून टाकून राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्रपक्षांची सत्ता आणण्यासाठी सर्वांनी जोमानं कामाला लागावं असं आवाहन राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळुंखे यांनी केलं आहे. निर्धार परिवर्तन यात्रेच्या नियोजनार्थ आयोजित केलेल्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार अशोक जांभळे यांनी इचलकरंजीतून हजारोंच्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सहभागी होतील अशी ग्वाही दिली. कोल्हापूर येथून अठ्ठावीस जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पश्चिम महाराष्ट्रातील निर्धार परिवर्तन यात्रेचा शुभारंभ होत आहे. या परिवर्तन यात्रेच्या नियोजनार्थ इचलकरंजी इथं राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी इचलकरंजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा बांधकाम समिती सभापती नितीन जांभळे यांनी आगामी निवडणुकांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक संधपणे सामोरं जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या आघाडीची सत्ता निश्चितपणे आणेल असं सांगितलं. केवळ आश्वासनं देऊन जनतेला झुलवत ठेवणारे मुख्यमंत्री, पालकमंत्री बोल घेवडे आहेत, त्यांच्याकडून प्रत्यक्ष कृती कोणतीही होत नाही. त्यामुळं हे सरकार बदलण्यासाठी आणि इचलकरंजीचा आमदार राष्ट्रवादीचा करण्यासाठी ताकदीनं कामाला लागूया. कोल्हापूर इथं अठ्ठावीस जानेवारीला होणारी परिवर्तन यात्रा यशस्वी करूया. इचलकरंजीचा आमदार होण्यासाठी कार्यकर्त्यांनी ताकदीनं कामाला लागावं असं आवाहन त्यांनी केलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रोहित पाटील यांनी असं आवाहन केलं. जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळुंखे यांनी साडेचार वर्षात देशात सहासष्ट हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून त्यापैकी महाराष्ट्रातील एकोणतीस हजार शेतकऱ्यांचा समावेश आहे. तरीही शासनाला जाग येत नाही, कर्जमाफी दिली नाही. कर्जमाफी दिली पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला काय, हा संशोधनाचा भाग आहे. सरकार म्हणजे बोलाची कडी आणि बोलाचाच भात असल्याचं सर्वसामान्य जनतेला कळून चुकलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने परिवर्तन घडवण्याच्या उद्देशानं निर्धार परिवर्तन यात्रेचं आयोजन केलं आहे. आता युवक विद्यार्थी वर्गानं परिवर्तनाचा निर्धार केला पाहिजे. पक्षातील गटातटाला मुठमाती देऊन पक्ष बळकटीसाठी विधानसभा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी प्रत्येकाच्या मनात परिवर्तनाची भावना रुजवण्याचं आवाहन केलं. माजी आमदार अशोक जांभळे यांनी केवळ निवडणूक आल्यावर जागा न होता कायमपणे पक्ष बळकटीसाठी कार्यरत राहण्याचं गरज असल्याचं सांगून कोल्हापुरातील परिवर्तन यात्रेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. या मेळाव्याला जिल्हा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष कल्पेश चौगुले, नगरसेवक तानाजी हराळे, राजू खो, शोभा कांबळे, मंगल मुसळे, बंडोपंत मुसळे, रवी कांबळे, नासिर अपराध, जनार्दन गोडसे, अमोल भाटले, निहाल कलावंत, मुन्ना हारुगेरी, सुनील शिंदे, राहुल ज्वारे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.